झाडं सुद्धा ठेवले नाही नालायक.
नाही, झाडे जुडेचं पण शौकत भैगड आहे का?
हे सगळं गार्डनचं मटेरियल उद्यान विभाग आहे.
आपल्याकडे नाहीच आहे का?
उद्यान विभाग त्यांचेच माणसं राहतात.
उद्यानवाला हेड कोण आहे? शौकत भाई अजून कोण आहे?
काय रे ए दादा, ही पद्धत आहे रे.
इंगळे साहेब, इंगळे साहेब, इंगळे.
भैया.
कुठे तो इकडे?
शौकत भाईच्यावर इंगळे कोण सांगेल?
हे काय पद्धत आहे रे? आणि इकडे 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 पाय, कुठे तू? काय रे? चुत्या झाले.
माणसं येत नसेल तर इंगळे साहेबाला शौकत भाई सांगून माणसं मागून घ्यायचे लगेच.
काय आहे? ए, कोण आहे तू? इकडे इकडे. कोण आहे तू? कुठला आहे तू माझा? हा, तू डायरेक्ट ना आता घरी जायचं डायरेक्ट. तुला कामून काढण्यात आलेला आहे. जा आणि तू कोणाकडे जायचं? चला बे.
तुम्ही झाडू का नाही मला?
हा, ही काय पद्धत आहे बँचो? हा,
गेट तुम्हीच उघडता का?
पद्धत आहे की?
मग गेट उघडला होता, कचरा असा मध्ये लावून द्यायचा.
हे बघा, तुम्ही रिक्षावाले, हे प्युअरवाले सगळे, तुम्हाला आत्ता सांगतो, नियमावली आम्ही ठरवणार आहे. जर कचरा केला तर नियमावली सुद्धा वाट पाहणार नाही बरं का. कुठल्या बाय तुम्ही इकडे चला इकडे. आम्ही त्या जी कंपनी आहे स्वच्छतेची त्यांना 1 लाख रुपयाचा दंड करण्यासंदर्भात आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या ठिकाणी सुद्धा त्या जो कॉम्प्लेक्स चालवतो त्याला सुद्धा काल 1 लाख रुपयाचा दंड आम्ही म्हणजे करावा म्हणून सुद्धा सूचना दिली.
काय पद्धत आहे सगळी?
हा?
हे काही काही ठिकाणी ना भैया लिकेज आहे ना, तसं हे पाणी वाहत राहतं, तसं हा पूर्ण ड्राय पाहिजे.
हा, नाही नाही, करून घ्यायचा प्रश्न नाही. तुम्ही रस्त्यावर येत नाही कधी मग?
नाही, हे नव्हतं पहिलं, मी मागं आलो.
अरे कस काय नव्हतं?
नाही नाही, हे खूप दिवसाचं आहे गटर सर, एका दिवसाचं नाही,
काय आजचं गटर थोडीच आहे.
हे फार एवढे सोडून लय दिवस.
एका दिवसाचं नाही.
काय माहितीये का, माज आलेला आहे माज कंपनीला. फक्त पैसे घ्यायचे, काम काही करायचं नाही, अशी परिस्थिती.
त्यापेक्षा कमी करू नका अजिबात, म्हणजे पुढं सावध होतील सगळे.
हा, आणि पावती भरल्यावर सभागृहात दाखवा, सभागृहात दाखवा.
हा,
कोणी आले ना तर इकडे कोपऱ्यात ठोकून जाते, निघून जाते.
फोटो काढून ठेवा त्यांचे, फोटो सोपं त्यांचे फोटो काढा.
परत जाते. ड्युटीवाले इथं काय एक नंबर आता इकडे येतो.
हे पहा ना, आम्हाला दररोज इकडं असेल तर तुम्ही फोटो काढा ना.
आहे का? दररोज पोटे भरायचे भाऊ, आम्ही काय ठोकतो?
संजू संजू भाऊ, एक काम करा, तुम्ही तुमचे मिळून आहे ना एक डस्टबिन आणा आणि तुम्हाला इथं ठेवा, तुम्हाला इथं ठेवा.
किरण काय म्हणतो भाई? किरण काय म्हणतो?
विचार काय करा माहिती का, पहिले जे साहेब हप्त्यावर आपण पोट पाणी भरतो तो बिगर चपलाचा एकदम जाणार आहे आणि मंदिरात जाणार आहे, याचा विचार करा पहिले.
राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वात शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी सौ जयश्रीताई थोरात बहुमतानं विजयी झाल्या, तर उपनगराध्यक्षपदी अपेक्षेप्रमाणे कार्यक्षम नेतृत्व अभय भैय्या शेळके यांची नियुक्ती करण्यात आली. अभय भैय्या शेळके यांनी उपनगराध्यक्षपदी निवड होताच कारवाईचा धडाका लावत शहराला स्वच्छतेची आणि सुव्यवस्थेची शिस्त लावण्यास सुरुवात केली असून नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर कोणाचाही अंकुश राहिला नसल्याने शहराच्या स्वच्छतेची अक्षरशः दैना झाल्याचं चित्र दिसून आलं असून ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य, मातीचे ढिगारे तसं तर गुटखा खाऊन थुंकणारे नागरिक, व्यावसायिक, रिक्षाचालक यांची चांगलीच कान उघडणी आज भल्या सकाळी उपनगराध्यक्ष अभय भैय्या शेळके व समवेत आलेल्या सर्व नगरसेवकांनी करत कारवाईचा बडगा उगारलाय. अभय शेळके यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये शहरात फेरफटका मारत कर्मचारी, अधिकारी यांना चांगलेच फैलावर घेतले असून शिर्डी नगर परिषदेचे स्वच्छता ठेकेदार दीपक उत्तराधी आणि साई मंदिरालगत असलेल्या कॉम्प्लेक्सचे ठेकेदार यांना प्रत्येकी तब्बल 1 लाखांचा दंड आकारणी करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यानं यापुढील काळात शिर्डी शहरात अस्वच्छता करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून नगर परिषदेनं आता थेट दंडात्मक कारवाईचा बडगा उगारला असल्यानं यापुढील काळात शिर्डी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहन उपनगराध्यक्ष अभय भैय्या शेळके, आरोग्य सभापती दीपक गोंदकर आणि सर्व नगरसेवकांनी केलं आहे.
आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा यांच्या सूचनेनुसारच या ठिकाणी कामकाज चालू आहे. आमचं सगळं नगरसेवकांचं, नगराध्यक्षांचं, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्यामुळं आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे आणि आम्ही त्यांना डेडलाईन दिलेली आहे. साधारण त्यांनी महिनाभराच्या आत आम्हाला शिर्डी सुतासारखी सरळ करायची आहे आणि त्यासाठी बरेचसे बंधनं आम्ही त्यांच्यावर घातलेले आहेत. ज्या ठिकाणी कचरा आहे त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई करणे, त्याच्यानंतर अधिकारी जर काम करत नसले तर त्यांना घरचा रस्ता दाखवणे, अशा कडक शिस्त अशी लागावी म्हणून त्या संदर्भात आम्ही पावलं उचललेली आहेत.
काय
ते गार्डनची दुरावस्था झालेली आहे, ते गार्डन रिपेअर करायच्या आज स्थितीमध्ये आहे. आम्ही त्याची पाहणी केल्यानंतर आमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी जे नियोजन आहे ते कोलमडलेलं आहे. त्यासाठी एक सुजयदादांशी चर्चा करून आम्ही कठोर पावलं उचलून ते गार्डन कसं परत व्यवस्थित करता येईल आणि त्या ठिकाणी देखभाल करत असताना परत अशा प्रकारचं नुकसान होणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत.
कर्मचारी वेळेवर ड्युटीला येत नाही.
सगळ्यात पहिली गोष्ट असं आहे की कर्मचारी वेळेवर येत नाही म्हणून त्यांना आम्ही आता शेवटची एक नोटीस देणार आहोत. याच्यानंतर ते जर वेळेवर आले नाहीत तर त्यांना आम्ही कायमस्वरूपी त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. त्यांना कामावरून काढून देण्यात येईल या प्रकारचा आमचा निर्णय झालेला आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील किंवा डॉक्टर सुजयदादा असतील, त्यांनी ह्या संदर्भात जो काही निर्णय घेतलेला आहे, पार्क म्हणजे रस्त्यावर जे वाहनं फिरतात, शनी शिंगणापूर असेल किंवा तुमचे ट्रॅव्हलचे बसेस असतील किंवा तुमचे ॲपे रिक्षा असतील, यांना सगळ्यांना पार्किंगमध्ये उभं राहण्याच्या संदर्भात एक मीटिंग लवकरात लवकर घेण्यात येणार आहे. हे लोक रोडवर दिसणार नाहीत, पार्किंगमध्ये त्यांनी तो व्यवसाय करायचा आहे आणि त्यासाठी जेवढे ट्रॅव्हल ऑफिस आहे शिर्डीतले ते बऱ्यापैकी त्या पार्किंगमध्ये आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून देणार आहोत. साईबाबा संस्थांच्या मदतीस त्या ठिकाणी गरज भासणार आहे. शिर्डी नगर परिषद आहे आणि नामदार साहेब आणि सुजयदादा आहेत. अशा पद्धतीने या शिर्डीच्या भविष्याच्या पार्किंग आणि रस्त्यावर वाहनं उभे न राहण्याच्या संदर्भातला हा आमचा निर्णय होईल. उठणारे फेरीवाले यांच्यावर कडक निर्बंध आम्ही आणणार आहोत. फेरीवाल्यांना बसवताना योग्य ठिकाणी काही म्हणजे योग्य वेळ ठरवतील का या संदर्भात सुद्धा आमच्या सगळ्या नगरसेवकांची आणि आम्ही सुजयदादांशी चर्चा करणार आहोत. आणि 100% शिर्डी शहर हे जागतिक लेवलचं देवस्थान असल्यामुळं याच्यात आम्ही कुठल्याही प्रकारची कचुराई करणार नाही आणि कठोर निर्णय आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. नाही नाही, आम्ही त्या जी कंपनी आहे स्वच्छतेची त्यांना 1 लाख रुपयाचा दंड करण्यासंदर्भात आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि ते शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या ठिकाणी सुद्धा त्या जो कॉम्प्लेक्स चालवतो त्याला सुद्धा काल 1 लाख रुपयाचा दंड आम्ही म्हणजे करावा म्हणून तशा सूचना दिलेल्या आहेत.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.